Hi friends, welcome back to my channel. तर आज आपण खूप दिवसानंतर आलेलो आहे व्लॉगवरती. थोड्या कारणामुळे काय यायला भेटलं नाही, थोडं काम चालू होतं. तर आज यासाठी डायरेक्ट व्लॉग चालू केला आहे की आता वीरूच्या 2 दिवसाबद्दल त्या वीरूला आपण अण्णा बनवलेला, तो तो व्लॉग काढू शकलो नाही आपण. त्याला अण्णा बनवून आपण स्कूलमध्ये घेऊन गेलेलो. आणि आता वीरू स्कूलमधून आपल्याला प्रोजेक्ट आलेला आहे की ट्री बनवायचं आहे. वीरूला घेऊन कपड्यामध्ये ट्री बनवायचं आहे आणि टोपी बनवायची आहे. तर ते कसं बनवायचं, काय बनवायचं तुम्हाला दाखवतो मी व्लॉगमध्ये, तुम्ही बघत राहा. तर इथं आपलं काम चालू आहे.
घे, काहीच हे करू नको. लोक सगळं बघ नाही दिसत आहे.
हे तर हे बघा, आपलं काम प्रॉपरली चालू आहे. आपले टेलर मॅडम इकडं अजून वाट लावायचे काम चालू आहे. पहिले असे गळे कापायचं, मग बोलते लूज झालं.
अरे मग लूज
हे बघा, आता असा गळा कापून घेतला आपण आणि इकडे हात कापून घेतला एक साईडचा आणि इथे कापायचं बाकी आहे. पण काय इश्यू झाला माहिती आहे का, तिकडे झालं आता मोठं झालं आहे ते. आता ते प्लॅनिंगमध्ये आम्ही कसं काय करायचं काय नाही करायचं ते, आणि ज्यासाठी करतो त्याचा बघा, हे बघा, हे काय
कापते.
वीरूचं पण चालू आहे थोडंफार. काय झालं वीरू? साफ नाही करायचं ते, ते ट्री बनवायचं आहे. हे बघ, हे इकडे नको ती ट्रेलर बनते बघ, हे ट्रेलर हे बघा.
असं करायचं.
मगाशी पण तेवढंच केलं होतं, आता पण तेवढंच करतेस तू.
मग काय करूया?
तिला बोललो मी चांगला की जे जे टेलर त्यांच्याकडे दे, तिला द्यायला नको, त्यांनी बरोबर कापून दिला असतं.
शांत बस, तुला माहिती आहे,
हां, तुला लय माहिती
मला माहिती आहे.
आहे. डोंगर काढते काय?
श्रीकांत गप्प बस, तू कर मग.
असं लावत यायला.
हां, काय करायचं वीरू?
असं लावत.
आता मी कापते.
काय पण कापू नको, काय पण वाटोळं लावू नको. आणि अरे ते चुकीचं झालं रे आपल्याकडून.
काय
दादाला असं करायला.
अरे गाडीला थोडी लावायचं होतं ते, हे तर येडाच आहे. चला ठीक आहे फ्रेंड्स, आपण बघूया कापून नंतर वीरूला घालून कसं कसं. मी पण थोडी हेल्प करतो. तर सर हे बघा वीरूची निंजा गाडी. निंजा आहे ना ही तुझी?
नाही, बाईकची गाडी.
अच्छा, बाईकची गाडी आहे. आणि तर तुला ट्रेलर दाखव, गणपती बाप्पाचा ट्रेलर दाखवतो.
केलं.
हा बा, हा बा, हा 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 गणपती बाप्पाचा ट्रेलर आहे वीरूचा.
ट्रेलर.
याच्यावर गणपती बाप्पा ठेवतो आणि फुल डुच्चू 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 करत गाडी घेऊन जातो. आणि ती मिलिटरी गाडी दाखव, मिलिटरी गाडी.
अगं गाडी
ही वीरूची मिलिटरी गाडी आहे. यामध्ये वीरू बसून रोज मिलिटरीमध्ये जाऊन लढाई करून येतो. आणि इथे वीरूची मम्मा ट्री बनवते कपड्याला. आता वीरू आता घालणार, वीरू आहे घालून बघणार कसं आहे काय ते.
आता बघ.
ठीक आहे, कसं जाऊ दे, कसं पण असू दे, चल करूया फक्त. ते काय एवढं त्यात डोकं घालायचं. त्यानंतर हे बघा इकडे अजून टोपी पण बनवायची, रेडीमेड टोपी भेटते तरी जबरदस्त टोपी बनवायला बिनवायला लावतात. काय यार स्कूलवाल्यांचं आमच्या टायमाला एवढी किरकिरी नव्हती, हे लई किरकिरी झाले. तर फ्रेंड्स थोडा मी पण थोडा तिला हेल्प करतो, प्रॉपर काय होत नाही आहे, बघू नंतर तुम्हाला विरूला आता विरूच्या स्कूलची तयारी पण करायची आहे. डायरेक्ट विरूला तुम्हाला डायरेक्ट मी ते घालून दाखवेन, ठीक आहे. तर बघत राहा पुढे तुम्ही. ह्याच्यावर तुला काय वाटतंय सांग जरा मला. हा ट्रँगल आहे. हो हो बघा बघा फ्रेंड्स, शिकवा थोडे फायदे. ट्रँगल टाईप दिसतो म्हणजे बरोबर ट्रँगल आहे, बरोबर आहे बेटा, ट्रँगल आहे. पण तुला त्याच्यावर काय वाटतंय, चांगलं वाटतंय का घाण वाटतंय ते?
छान वाटते, छान वाटते.
हे घाण वाटते ते छान वाटते, टोपी छान वाटते, पण हे चांगलं आहे बेटा. आता मम्मा बघ मस्त तुझ्यासाठी बनवते छानमध्ये, मग त्यानंतर तू घालणार ते स्कूलला जाणार उद्या, उद्याच घेऊन जायचं आहे. आज 24 आहे नाही, आज 23 आहे, 24ला घेऊन जायचं आहे. 21ला तुला सुट्टी आहे वाटतं.
आणि जिंजर आलं होतं ना, जिंजर
कधी स्ट्रेंजर आज थोडी आला होता
कुंबडी आलं होता जिंजर.
स्कूलमध्ये, थोडी स्ट्रेंजर येणार.
मला कुंबडी दोन जिंजर नाही आले, एक जिंजर आला.
स्ट्रेंजर, अच्छा
स्ट्रेंजर आलता ना.
स्ट्रेंजर ऍक्टिव्हिटी झाली ते सांग.
अजून काय केलं त्याने मग?
अजून पप्पा अजून गेट खोललं तर अजून परत गेट खोलला, अजून माझ्या कुंबडे छोटा जिंजर आला.
हे छोटा का मोठा स्ट्रेंजर स्ट्रेंजर असतो भाई, छोटा मोठा थोडी असतो. मला स्ट्रेंजर माहिती पण नव्हतं, आता याच्या स्कूल बिलपासून आम्हाला माहिती पडलं आहे की बाबा हा स्ट्रेंजर म्हणजे ते पोरं किडनॅप करून घेऊन जाणारी माणसं. आता आम्हाला काय स्ट्रेंजर ना फ्रेंजर आपल्याला काय माहिती. मस्त असा ट्री शेप बनवला आहे. आता हे विरूला घालणार मस्त, त्यामध्ये डिझाईन करायचं पण थोडा बाकी आहे आपल्याला,
जशी ते बलून लागले असते.
जिजाई माझ्याकडे दे, माझ्याकडे दे.
तर ते पण तुम्हाला पुढे दाखवेन.
वीरू इथे हे मला वाटतं अजून छोटं करायला.
हे मी काय बोलतो, आपण टेलर दुकान टाकलं पाहिजे आता.
हा
टेलरिंग तुला जमतं थोडंफार तरी.
यो
वीरू चलो कमॉन, आजा आजा, आता तुला बरोबर बसणार या. आता परत आपण वीरूच्या हा सरळ उभा राहा. हा शाबाश शाबाश शाबाश.
इकडे.
हे बघा मस्त असा वीरू, गळा लय मोठा झाला पण.
अरे हे बोलली ना तुला मी इकडे हे करणार आहे, टाका
पाठी हो, पाठी हो वीरू, पाठी हो.
नीट राहा.
वीरू नीट उभा राहा असा. हा आता तिकडे असा केला ना तर ते बरोबर ट्री, हा ट्री होणार तिकडे.
टाका लावायला. थांब थांब,
एक जागेवर उभा राहायला काय होतं तुला?
सगळे लोक करणार आहेत हे उद्या.
हे घाण आहे.
<laughs> हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बघ श्रीकांत बरोबर आहे ना? छोटा करू का अजून?
नाही रे बरोबर आहे, ते स्टॅपल मारून होऊन जाईल ते बरोबर. एवढं हे बघा फ्रेंड्स, मस्त असा ट्री बंद मस्त झालं. आता त्याला मस्त अजून शिवून बिवून थोडं त्याच्यावर स्टिकर बिकर लावलं तर तुम्हाला नंतर परत सगळं घालून दाखवेन.
नाही अजून छोटा.
हे काय करून देणार नाही ते पोरगं.
श्रीकांत घरात वीरू नाही तर कसं वाटतं तुला?
बेकार वाटतंय. वीरूला शाळेत सोडून आलोय मी. आता वीरू येणार तर वीरूला ते कपडे घालणार, ते क्रिसमससाठी बनवलेले. बाकी वीरू नाही ना
घर एकदम सुन सुन आणि साफ साफ.
एकदम साफ सुथरा सोना. फक्त 2 तासासाठी असतो ते,
थोडा वेळ फक्त.
फक्त 2 तासासाठी. 2 तासानंतर परत म्हणजे 24 तासामधून आपले 2 तास म्हणजे 22 तास परेशानी, 2 तास रिलॅक्स, म्हणजे 2 तास बरं वाटतं थोडं.
आता किती वाजले दाखव?
3 वाजले आता, 3.
3. आता येईल वीरू 4 वाजेपर्यंत.
आपण आता वीरूला स्कूलमधून घेऊन आलेलो आहे आणि आल्या आल्या वीरूने फुल चालू केलं, हे काढ ते काढ हे काढ ते काढ. आणि आता वीरूला आपण ते ट्री घालून बघूया कसं वाटतंय ते, कारण की लगेच बघायचं नाही तर परत काहीतरी काय ना काहीतरी परत करायला लागेल जुगाड आपल्याला.
हा थांब, बनवलं ट्री बनवलं, त्याच्यावर स्टार लावायचा बस, स्टार बघ.
हे बघ, हे बघ काय लावायचं बघ बेटा इथं.
हे
आता परत आपल्या कामाला सुरुवात.
मम्मा
पेन्सिल घे,
परत आता ट्री थोडी बनवायची आहे, त्याच्यावरती थोडे स्टिकर बनवायचे आहेत.
मम्मा
पेन्सिल काढ त्यातली वीरू, त्यातली पेन्सिल काढ.
कलर तरी बघून आण.
ग्रीन कलर काढला एक पेपर. अरे हो, येल्लोची एंट्री.
पप्पा बघ, मी पूर्ण फिनिश केला.
टिफिन फिनिश केला पूर्ण.
रेड कलर पण होता ना.
तर मित्रांनो हे बघा आता टोपी बनवलेली तर आहे आणि टोपीला कापूस लावायचं काम चालू आहे आपल्याकडून. त्याला असं मस्त वरती आणि सगळं साईडने कापूस लावायचा आपल्याला. आणि हे बघा ह्यासाठी तर खूप मेहनत घेतली पल्लवीने. हे कोपरा कोपरा शिवून शिवून हे बघा शिवून सगळं हे केलं आहे. आणि हे बघा मस्त असं वीरूसाठी ड्रेस बनवलेला आहे क्रिसमस ट्रीचा. छान आहे, छान आहे, मस्त वाटतंय, मस्त वाटतंय, एक नंबर.
तो घालायला पाहिजे.
आता वीरू घालनंतर बघू आपण, दाखवू घालवल्यानंतर पण. हे बघा, टोपी आणि हे दोन प्रोजेक्ट होते. फ्रेंड्स, एक लोचा झाला आहे आमचा, आमचा म्हणजे माझा आणि वीरूचा. वीरूने बाहेर आम्ही लोक गेलतो तर मी कुल्फी खाल्ली, वीरू थोडी चाखली थोडी. त्याला बोललो मम्मीला सांगू नको, पण ते काय त्या पडत काय राहत नाही कुठल्या गोष्टी. त्यांनी पण मम्मीला सांगितलं आणि बाहेर पण लोकांनी बघितलं. तर आता त्या मम्मीला माहिती पडलं आहे. आता त्याची रिॲक्शन बघूया काय. तो आता तो माझ्यावर नाव टाकतोय, पप्पाने दिली पप्पाने दिली. तर तुम्ही बघा आता ते वीरू काय बोलतोय ते. बोल रे.
लागली नाही मला ये.
कमर लागली काय? कमर लागली, कमरेला लागला. अच्छा,
मम्मीला माहिती पडलं तू आपण काय केलं ते.
काय?
तू बघ,
मी काय बघू?
ए तू बघ काय बोल रे.
तुम्ही काय केलं? तुम्ही आईस्क्रीम खाल्लं ना?
मी काय खाऊ? मी काय खाऊ?
आईस्क्रीम खाल्लं नाही तुम्ही? पप्पाने तुला आईस्क्रीम दिलं ना?
मी काय खाऊ?
काय खाऊ? काय खाणार? तुला काय खायचंय?
मी आता मी आता आता मी खाल्लं नाही मम्मा, हे थंड आईस्क्रीम होती, मग मी चाटत होता याला.
हा, आईस्क्रीम चाटत होता.
मग मी खाल्लं तर चाट मम्मा, मी खाल्लं तर ये, मी हे खाल्लं तर मग थंड आठवलं दात.
मग आता बू झाल्यावर काय करायचं?
तुला मी सांगितलेलं बघ, घरी येऊन सांगू नको की भाई तू आईस्क्रीम खाल्ली करून, बरोबर?
बरोबर.
तरी तू सांगितलं घरी येऊन तिला की मी आईस्क्रीम खाल्ली. मग तू काय आईस्क्रीम खाल्ली ते सांग तिला आता.
तुम्हाला दोष आहे ना?
मी दोस्त असू दे काय पण असू दे, मी तुझा दोस्त असू दे दुश्मन असू दे, तू आईस्क्रीम सांगितलं, मी सांगितलं तुला देणार नाही आता. ते तर गोष्ट नंतरची राहिली. आता तू मम्मीला सांग की तू आईस्क्रीम का खाल्ली. तुला सांगितलं तिने तुला आईस्क्रीम नाही खायची होती करून.
मी खाऊ खाऊ? मी काय खाऊ?
कोणी खाल्ली आईस्क्रीम मग?
तरी स्वतःनी मम्मा, त्यांनी स्वतःनी कुल्फी मागवली, मग तो स्वतः खात होता, मग तो त्यांनी किती बाजारात ये ये मग ये कुल्फी संपवली डायरेक्ट.
मी कुल्फी संपवली का तू संपवली? कुल्फी तू खात होत, तू तुझी घेतलीस ना माझ्याकडून. बोल.
तुम्ही बाजारात जाऊन ये कुल्फी खतम केली.
आणि तुम्ही खतम नाही केली?
मी आता चाटत होता.
<laughs> अरे मग तेच झालं.
झूट बोल, पुन्हा खाल्लीच तुम्ही. मग आता तुला बू होईल, काय करायचं बू झाल्यावर?
तुला बोललेलो सांगू नको, आता तू सांगितलं तू फसलेला आहे आणि त्याच्यापुढे तुला आईस्क्रीम भेटणार नाही बाहेर. ठीक आहे, आता तुला आम्ही तुझ्याशी बोलणार नाही आता.
टेन्शनमध्ये.
आता समजला का?
आता तुला कधीच कधीच आईस्क्रीम नाही भेटतो आता तुला.
तुला आता आईस्क्रीम भेटणार नाही.
तर काय करेल?
आता तू काय करेल?
हे मी लाईट आणले.
नाही, आता तू काय करेल? तुला कधीच आईस्क्रीम नाही भेटणार.
बाबा, लाईट चालू कर.
तुला आईस्क्रीम कधीच नाही भेटणार ते सांग.
लाईट चालू कर.
आता याच्यावर काय आहे? तुझं काय रिॲक्शन आहे बाबा, सांग बाबा, तुझं काय झालंय? तू का चिडचिडे, तू का रागवली आहे?
लाईट चालू कर.
शांत.
हा ठीक आहे वीरू, बाय कर. तुला काय भेटणार तर नाही आता.
बाय.
हां, बाय.
गाईज.